नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहे की बारावी नंतर जी पोलीस भरतीसाठी संधी असते ती नक्की कशा पद्धतीने आपल्याला मिळवता येईल आणि पोलीस दलामध्ये अगदी कमी वयामध्ये, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की अठरा एकोणीस वर्षामध्ये सुद्धा आपण कशा पद्धतीनं समाविष्ट होऊ शकतो किंवा त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतो, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. वाढती स्पर्धा लक्षात घेता आपण कधीपासून तयारी सुरू केली पाहिजे याबद्दलही चर्चा करणार आहे आणि आपलं जे शालेय शिक्षण आहे किंवा आपण जे काही एज्युकेशन घेतो त्याचा कितपत फायदा हा स्पर्धा परीक्षांमध्ये आणि खास करून आपण पोलीस भरतीमध्ये बघणार आहे की कशा पद्धतीने आपण पोलीस भरतीमध्ये आपलं जो काही शालेय शिक्षण आपण घेत आलोय किंवा घेतोय त्याचा फायदा आपल्याला या स्पर्धा परीक्षेत म्हणजे पोलीस भरतीमध्ये होणार आहे. तर मित्रांनो, police bharti ही साधारणतः बारावी पास ही त्याची शैक्षणिक पात्रता आहे आणि मुलींसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर हाईट आणि मुलांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट या दोन गोष्टी जर तुम्ही पूर्ण करत असाल तर तुम्हाला येणारी जी काही police bharti आहे ती देता येऊ शकते. म्हणजे तुमची एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट असणं गरजेचं आहे, सोबतच जर मुलगी असेल तर तिला एकशे पंचावन्न सेंटीमीटर हाईट असणं गरजेचं आहे. ओके, आणि शैक्षणिक पात्रतेच्या बाबतीत बोललो तर आपण बारावी पासच्या बेसवरती police bharti देता येते जनरली. दहावी पास वरती सुद्धा देता येतं. बँड्समन नावाचं आपलं एक पद आहे, त्या पदासाठी तुम्हाला दहावी पासला सुद्धा परीक्षा देता येते, पण त्याची जाहिरात खूप कमी असते. बाकीची जनरली दरवर्षी जाहिरात निघत असते. आपण पूर्ण डिटेलमध्ये समजून घेऊयात की माझ्या शालेय शिक्षणाचा कशा पद्धतीनं या भरतीला फायदा होऊ शकतो, या सुद्धा गोष्टी आपण चर्चा करणार आहे. बघा, तुम्ही जर आत्ता दहावी पास झाला असाल किंवा बारावी पास झाला असाल तर डायरेक्टच तुम्ही येऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. आपली मुंबईमध्ये अकॅडमी आहे, तिथं तुम्ही डायरेक्ट त्याची तयारी सुद्धा करू शकता पोलीस भरतीची. पण जर तुम्ही दहावी पास असाल तर तुम्ही आत्तापासून काय केलं पाहिजे किंवा कशा पद्धतीनं आपण तयारी केली पाहिजे, कारण कमी वयामध्ये पोलीस म्हणून निवड होणाऱ्यांची संख्या मित्रांनो खूप जास्त आहे. तुम्ही जर भरती झालेल्या मुलांचं वय बघितलं ना, म्हणजे जी काय डेट ऑफ बर्थ येते मुलांची त्या पीडीएफ मध्ये, म्हणजे सिलेक्शन झालेल्या मुलांची लिस्ट येते, त्याच्यामध्ये जर नीट ऑब्झर्वेशन तुमचं असेल तर एक बावीस तेवीस वर्षाच्या आतमध्ये पोलीस होणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे, तुलनेनं जास्त आहे. म्हणजे असं नाही म्हणता येणार की अगदी तुम्ही बावीसच्या नंतर किंवा तेवीसच्या नंतर पोलीस नाही होऊ शकत, होऊ शकता, पण तुलनेनं जी संख्या आहे ना ही खूप जास्त आहे बावीसच्या आतमध्ये किंवा बावीस तेवीस पर्यंत पोलीस होण्याची. त्याला कारण असं आहे की मित्रांनो, आत्ता काय व्हायला लागलंय, स्पर्धा वाढते आपण असं म्हणतोय, आणि जी लहान मुलं आहेत त्या आत्तापासूनच म्हणजे वर्दीचं आकर्षण एवढं निर्माण झालेलं आहे किंवा वर्दी बद्दलची जी काय अवेअरनेस आहे, स्पर्धा परीक्षा police bharti स्पेसिफिक याचा जे काय अवेअरनेस आहे खूप मोठा आहे. आत्ता आपण बघू शकतो की आत्ता ही जी काय दोन हजार चोवीस ला भरती चालू आहे, भरती प्रक्रिया चालू आहे, याच्यामध्ये आपण बघितलं की सतरा साडेसतरा हजार जागा आहेत. साडेसतरा हजार जागांसाठी जवळजवळ साडेसतरा लाख इतके फॉर्म आलेले आहेत. आता त्याच्यामध्ये डबल फॉर्म म्हणजे इतर एकच मुलगा तीन ते चार फॉर्म भरू शकतो कायदेशीर, मग ते जर सोडले तर एक साधारणतः जो आकडा निघाला पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांचा हा नऊ लाखाच्या आसपास आहे. म्हणजे नऊ लाख महाराष्ट्रातले विद्यार्थी खऱ्या अर्थाने या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. जागा आहेत साडेसतरा हजार, म्हणजे स्पर्धा तर आहेच, त्याच्याबद्दल दुमत नाहीये. आता या स्पर्धेमध्ये जर आपल्याला टिकून राहायचं असेल आणि जर यशस्वी व्हायचं असेल तर आधीपासूनच तयारी करणं खूप गरजेचं आहे. ज्याच्यासाठी आपण स्पेसिफिक हा व्हिडिओ बनवतोय की तुम्ही दहावी बारावी नंतर अगदी कशा पद्धतीनं तयारी करू शकता ते आपण बघणार आहे, किंवा शालेय शिक्षण घेत असता असता पोलीस भरतीची तयारी करणं आता खूप गरजेचं राहिलेलं आहे. तुम्ही बघा, शालेय शिक्षण घेत असताना मराठी व्याकरण हा सगळ्यांसाठी विषय असतो, जो की पोलीस भरतीलाही असतो पुढे जाऊन. ओके, दुसरी गोष्ट तुमचं मॅथमॅटिक्स म्हणजे गणित. गणित ज्याचं चांगलं असतं त्याचं आपोआपच बुद्धिमत्ता बऱ्यापैकी चांगलं होतं. म्हणजे गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी ग्रामर हे तीन विषय अतिशय स्ट्रॉंग असतात पोलीस भरतीमध्ये. म्हणजे तुम्ही जर पॅटर्न चेक केलात त्यांचा सांगितल्याप्रमाणे जर पंचवीस पंचवीसचा जर पॅटर्न लागला तर शंभर पैकी पंच्याहत्तर प्रश्न तर मित्रांनो या तीन विषयांवरतीच असतात. आणि राहिला प्रश्न इतर जीएस म्हणतो आपण त्याला, जनरल स्टडी, तर त्याच्यात सुद्धा तुम्ही आठवी पर्यंतचा इतिहास घ्या, भूगोल घ्या, राज्यशास्त्र म्हणजे नागरिकशास्त्र जो होता तुमचा सहावी सातवीला वगैरे, मग त्याच्यातला तो नागरिकशास्त्राचा पार्ट घ्या, विज्ञान घ्या, हे सगळं शालेय शिक्षणामध्ये तुमचे जे काही सब्जेक्ट होते तेच सब्जेक्ट घेऊन पोलीस भरतीची लेखी परीक्षा होत असते. मग त्याच्यामुळे तुम्ही जर आत्ता गांभीर्यानं त्या गोष्टीचा अभ्यास केलात लहान वयातच तर पुढे येणारी जी काही तुमची police bharti, तुम्ही जे स्वप्न बघत असाल वर्दीचं, ते तुम्हाला कंप्लीट करायला वेळ लागणार नाही, त्याच्यातून तुम्ही लवकर यश मिळवाल असं मला वाटतं. म्हणजे लेखी परीक्षेचा हा भाग झाला. राहता भाग मैदानीचा. मैदानीसाठी तुम्हाला मैदानी जर व्यवस्थित म्हणजे कुठेही उन्नीस बीस न करता, म्हणजे रेग्युलर थोडक्यात म्हणूयात आपण, की जर तुम्ही तशी तयारी केलीत तर तुम्ही एक साधारणतः वर्षभराच्या तयारीमध्ये आपण फुल प्रिपेअर होऊ शकतो. काही मुलं म्हणत असतील की सहा ते आठ महिन्यामध्ये प्रिपरेशन होते, तर मला असं वाटतं की तुम्ही जर पूर्ण फोकसने आणि जर आपण पैकीच्या पैकी मागच्या हिशोबाने जर प्रयत्न चालू ठेवले असतील तर आपल्याला एक वर्षाच्या आतमध्ये तयारी जर केली मैदानीची एक वर्ष साधारणतः, तरी तुम्हाला यश मिळू शकतं. मग तुम्ही दहावी झाल्यानंतर तुझा त्या अकरावीच्या बेसमध्ये किंवा बारावीला असताना तुम्ही तयारी करू शकता, जस्ट रनिंग वगैरे चालू ठेवू शकता. फक्त तुमच्या रनिंगच्या बेसवरती दोन इव्हेंट तिथले कव्हर होऊ शकतात, एक शंभर मीटर आहे, दुसरा सोळाशे मीटर आहे. गोळ्यासाठी तुम्ही भरतीच्या त्या प्रक्रियेमध्ये जरी तयारी केली त्याच्यामध्ये सुद्धा तो गोळा तशा पद्धतीने तुमचा प्रिपेअर होऊ शकतो. म्हणजे अगदी लहान वयातच आपल्या ऑलरेडी शालेय जीवनाच्या त्या लाईफमध्ये तुम्ही स्पोर्ट ऍक्टिव्हिटीमध्ये सुद्धा भाग घेतलेला असेल तर त्याचा बेनिफिट पुढे जाऊन शंभर टक्के होतो. मग ते तुम्ही रनिंगचा स्पेसिफिक जर गोष्ट असेल तर तुम्हाला शंभर टक्के फायदा हा पोलीस भरतीच्या या प्रक्रियेमध्ये होणार आहे. म्हणून आतापासूनच जर तुम्ही रनिंग आणि ह्या सगळ्या गोष्टीवरती लक्ष केंद्रित केलं तर तुम्हाला पुढे जाऊन त्याही गोष्टी कंप्लीट करता येतील आणि त्याचा फायदा शंभर टक्केच पोलीस भरतीमध्ये होणार आहे.
ओके, बाकी स्पेसिफिक तयारी जर का कोणी असं म्हणत असेल की करायला पाहिजे का, तर सर हो, नक्की करायला पाहिजे. मग जे जे काही पेपर आहेत, पीवाय क्यू म्हणतो आपण त्याला, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, मग त्याच्यामध्ये तुम्ही त्या भरती प्रक्रियेच्या दरम्यान एक साधारणतः तुमचं अठरा वर्ष कंप्लीट झाल्याच्या नंतर किंवा त्या अभ्यासाच्या आधीच तुम्ही काही मुलं, आता आमच्याकडे तर आम्ही अकरावी पासूनच घेतो, म्हणजे अकरावीला असणारा विद्यार्थी सुद्धा आपल्याकडे ऍडमिशन करू शकतो. आपले मुंबईमध्ये तुम्ही जर का कुठून मुंबईतून बिलॉंग करत असाल, अंधेरी ते बोरिवली जर असाल तुम्ही, तर तुम्ही शंभर टक्के आपल्याकडे येऊ शकता. कांदिवलीमध्ये समतानगर पोलीस स्टेशनच्या बाजूलाच आपली स्वराज्य करिअर अकॅडमी म्हणून आपले अकॅडमी आहे, तर तिथं तुम्ही आमच्यासोबत सुद्धा सहभागी होऊ शकता. आता तुम्ही शालेय जीवनात तुम्ही जे काही शिक्षण घेताय तर ते तुमचं चालूच राहणार आहे. फक्त एक मार्गदर्शन म्हणून तुम्हाला काउन्सिलिंग वगैरे आमच्याकडून मोफत अशा पद्धतीने तुम्हाला दिली जाईल, जेणेकरून पुढे येणारी जी काही तुमची वर्दीचं स्वप्न आहे ते तुम्हाला साकार करता येईल. अगदी कमी दिवसांमध्ये किंवा कमी वेळामध्ये तुम्ही ते सक्सेस मिळवू शकता किंवा फर्स्ट अटेम्प्ट आपण म्हणू शकतो. आमच्याकडे फर्स्ट अटेम्प्ट सिलेक्शनचा रेशो खूप मोठा आहे, म्हणजे जर आधीपासूनच जर तयारी केली आपण तर आपल्याला यश हे चांगलं मिळतं. मला असं वाटतं की पोलीस भरतीसाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण शालेय जीवनापासूनच घेत असतो आणि ती जर तयारी तशी केली तर ह्या आत्ता जी काही वाढती स्पर्धा या स्पर्धेला तुम्हाला दहावी बारावी स्पेसिफिक आत्ता असणारी मुलं जे आहेत त्यांना सामोरं जायला खूप सोपं जाईल तुलनेनं पुढे, कारण आता दिवसेंदिवस स्पर्धा वाढते. वाढती काठिण्य पातळी लक्षात घेता किंवा वाढती स्पर्धा लक्षात घेता तशी तयारी असणं आपली गरजेचं आहे. कारण फक्त police bharti करून मी फक्त police bharti करतोय असं म्हणणाऱ्यांची संख्या खूप आहे. मी तुम्हाला आताच म्हटलं नऊ लाख विद्यार्थी या स्पर्धेमध्ये आहेत, पण त्यातले प्रत्यक्षात पोलीस भरतीच्या स्पर्धेमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मला असं वाटतं की लाखाच्या आसपास फक्त असेल आणि बाकी आठ लाख फक्त शासनाला महसूल गोळा करण्यासाठीच विद्यार्थी आहेत असं मला वाटतं. कारण कोणी सिरियसली फक्त भरती आली आणि अभ्यास केला आणि मग सिलेक्ट झालो असं होत नाही मित्रांनो. त्याच्यासाठी तयारी ही आधीपासून असावी लागते. जसं प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावा लागतो तसा पोलीस भरतीला सुद्धा वेळ देणं खूप गरजेचं आहे. आपण जर पाहिलं तर तुम्ही आता जर दहावी पास झालेला असाल तर दहावीचा पूर्ण वर्ष तुम्ही प्रॉपर मेहनत घेतल्यानंतर काहीतरी एक सर्टन तुम्हाला पर्सेंटेज मिळालेला असतील, म्हणजे एक वर्षाचा वेळ दिला दहावीसाठी त्याच्या वेळेस तुम्हाला तो सक्सेस मिळाला किंवा ते पर्सेंटेज मिळाले. ऑब्व्हियसली बारावीचा सुद्धा विषय तसाच आहे. बारावीच्या वर्षासाठी तुम्ही जी काही मेहनत घेतली पूर्ण वर्षभर वेळ दिलात वर्ष, त्याच्यानंतर तुम्ही बारावी पास झालात, हेही लक्षात घ्या. इव्हन आपण आईच्या पोटामध्ये असताना सुद्धा नऊ महिने इतका वेळ देतो, कारण वेळेचं महत्व खूप आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. मग तसंच पोलीस भरतीच्या या क्षेत्रामध्ये सुद्धा वेळेला जास्त महत्व आहे. परीक्षा आली आणि मग रनिंग चालू केलं, म्हणजे एक्झाम डिक्लेअर झाल्या, नोटिफिकेशन आली, जाहिरात आली थोडक्यात पोलीस भरतीची, आणि मग तयारी करणाऱ्यांना धावणाऱ्यांची संख्या खूप आहे. त्यांचं मित्रांनो सिलेक्शन होणं नाईन्टी नाईन पर्सेंट पॉसिबल नसतं, हेही लक्षात घ्या. सीझनल स्टडी करून होत नाही. स्पर्धा परीक्षेत तुम्हाला सातत्य टिकवणं खूप गरजेचं असतं, कंटिन्युटी तुमच्या असणं खूप गरजेचं आहे. जर का सातत्य टिकवलं तरच तुम्हाला यश मिळेल. आणि फर्स्ट अटेम्प्ट म्हणतोय की नाही आपण, मग त्याच्यासाठी तुम्ही आधीपासून तयारी करणं गरजेचं आहे. जाहिरात आल्यावरती आता आम्ही आता मी अकॅडमी चालवतो मुंबईमध्ये, तर मलाही माहिती आहे की आता ज्यावेळेस जाहिरात निघते त्यावेळेस आमच्याकडे ऍडमिशन घेणारी संख्या जी आहे ही खूप वाढते. पण आम्ही त्यांना त्यावेळेसही सांगतो वेळ देणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही वेळ नाही दिलात तर तुम्हाला यश नाही मिळत. ओके, वेळेशिवाय पर्याय नाही आहे, तुम्हाला इथे वेळ द्यावाच लागणार आहे. काही लोकांचं म्हणणं असतं की सर एक दोन महिन्यात माझी तयारी होईल का? एक दोन महिन्यात नाही तयारी होणार. तुम्हाला व्यवस्थित प्लॅनिंग करून जर या वर्दीच्या स्पर्धेत उतरायचं असेल तर उतरा, आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही जो वेळ इतर गोष्टीसाठी देणार त्या गोष्टीसाठी द्या, तुमचं काम इथं नाही आहे हे स्पष्ट करून घ्या. ठीक आहे, म्हणजे वेळ वाया गेला असं व्हायला नको. पूर्ण तयारी तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. मला जे काही सांगायचं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल असं मला वाटतं की दहावी बारावीच्या म्हणजे बारावी व्हायच्या आधीच तुम्ही जर का थोडी थोडी तयारी जर चालू केली तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये जी काही पहिली भरती तुमची असेल त्याच्यामध्ये नक्की यश मिळवता येईल. आणि बाकी जर का तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिसत असेल, तुम्ही आम्हाला प्रत्यक्षात सुद्धा भेटू शकता. कांदिवलीमध्ये समतानगर पोलीस स्टेशनच्या बाजूला स्वराज्य करिअर अकॅडमी म्हणून आहे आपली अकॅडमी, तिथं प्रत्यक्ष भेट द्या. जर का काउन्सिलिंगची गरज असेल तर मोफत काउन्सिलिंग सुद्धा आम्ही करतो, तिथेही तुम्ही नक्की भेट द्या. त्याच्या माध्यमातून आपण जोडले जाऊ, चर्चा करू. तुम्हाला येणाऱ्या अगदी तुमच्या ध्येय डिसाईड करण्यापासून, म्हणजे police bharti करायची नाही करायची हे डिसाईड करण्यापासून आम्ही तुम्हाला सपोर्ट करू शकतो, जे तुमच्या अंगावरती वर्दी येईपर्यंत आपला सपोर्ट असेल. ठीक आहे, बाकी हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट कमेंटद्वारे नक्कीच सांगा, आणि जर चॅनल नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहू. ठीक आहे, धन्यवाद.